पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
चळवळीतील कार्यकर्ते सचिन दादा कांबळे यांना तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या वतीने चारचाकी गाडीची भेट. आरपीआय कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष उत्तमदादा कांबळे, ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे यांच्या शुभ हस्ते गाडी प्रदान सोहळा संपन्न. रमाई निवास या नूतन वास्तूचा आईवडिलांच्या शुभ हस्ते गृहप्रवेश. मिरज तालुका बोलवाड वृत्त सविस्तर वृत्त असे की बोलवाड गावचे सुपुत्र, आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते शिव फुले शाहू यांच्या विचारावर वाटचाल करणारे बोलवाड गावचे उपसरपंच सचिनदादा कांबळे यांना आज विश्वाला शांती देणारे भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त तालुक्यातील आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या वतीने चारचाकी गाडी प्रदान करण्यात आली. सदर चारचाकी गाडीचा प्रदान सोहळा कोल्हापूर जिल्हा आरपीआय आठवले गट अध्यक्ष उत्तमदादा कांबळे व ॲडव्होकेट इंद्रजित कांबळे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सचिनदादा कांबळे यांनी कष्टाने उभा केलेल्या रमाई निवास या वास्तूचा गृहप्रवेश असा हा संयुक्त कार्यक्रम पार पडला. सचिन कांबळे यांची आई आयुसौ मंगल मधुकर कांबळे व वडील मधुकर कांबळे यांच्या शुभ हस्ते फीत कापून गृहप्रवेश करण्यात आला. बौद्धाचार्य अरुण कोलप यांनी तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साक्ष ठेवून बौद्ध पद्धतीने धार्मिक विधी केला. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आंबेडकरी चळवळ सचिनदादा कांबळे यांनी अनेक आंदोलने, उपोषणे करून नेहमी समाजाला न्याय देण्याची तडफदार भूमिका मांडली. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ब्रीदवाक्याप्रमाणे संघर्ष करत सचिनदादा कांबळे यांनी चळवळ उभा केली. बेडग प्रकरण असो किंवा बोलवाड गावच्या सामाजिक समस्या सोडवण्याचा एक सच्चा भीमसैनिक म्हणून प्रयत्न केला. वेळेचे बंधन न ठेवता, कुटुंबाचा विचार न करता चळवळीत हिरहिरीने सहभाग घेत न्याय मिळवून देण्यासाठी धडपड.
प्रथमतः या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. आज तथागत भगवान बुद्धांची 2569वी जयंती आहे, त्यामुळे सर्वांना शुभेच्छा. तसेच इथं बोलवाडचे ग्रामस्थ जमलेले आहेत, त्यांनाही शुभेच्छा. वेगवेगळ्या जाती धर्मातील लोकांचा एक आज सचिन दादाच्या प्रती एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून ह्या गाडी प्रदान सोहळा इथं आयोजित केलेला आहे. आणि त्या संदर्भात आमचे RPIचे जिल्हाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय उत्तमदादा कांबळे या कार्यक्रमासाठी आवर्जून कोल्हापूर येथून हजर राहिलेले आहेत, त्यासाठी शुभेच्छा. आता सचिन दादावर परत आता एक पुन्हा मोठी जबाबदारी आता या ग्रामस्थांनी आणि मित्रमंडळींनी टाकलेली आहे की अगोदर टू व्हीलरवरनं फिरत होतास, आता जोरात चार चाकीतनं फिर आणि जास्त कामं कर. आणि समाजाचं भान ठेवून समाजाकडनं आपण अपेक्षा ठेवलेल्या आहेत, आणि समाज सुद्धा तुमच्या पाठीशी कायमपणे राहील, तसंच ग्रामस्थ सुद्धा तुमच्या पाठीशी राहतील, कारण विधायक कार्यच तुम्ही करत आलेला आहात आणि तुमच्या पाठीशी इंद्रजित कांबळे हा मित्र म्हणून तर कायम आहेच. त्याचप्रमाणे मी सचिन दादावर फार वर्षापासून प्रेम करतोय. ज्या ज्यावेळी कधी सचिन दादाला अडचण आली त्या त्यावेळी रात्र असू दे, अपरात्र असू दे, महादेव ओवाळ असू देत, आमचे बाकीचे कार्यकर्ते असू देत, सगळ्यांनी कधी जरी हात आवाज दिला तरी आपण सगळ्यांनी एकमेकांनी हजर राहिलं पाहिजे आणि समाजाची कामं कशी होतील, समाज एक न्याय कसा मिळेल हे आपण सगळ्यांनी प्रयत्न केलेला आहे, करायला पाहिजे. आणि मी आता सचिन दादाला पुन्हा एकदा या शुभेच्छा देतो आणि आता पुढं शुभेच्छा देण्याचं काम माननीय RPIचे आठवले गटाचे जिल्हा अध्यक्ष कोल्हापूर आणि उत्तमदादा कांबळे यांना विनंती करत आहे.
आणि या भगवान गौतम बुद्धांच्या जयंतीचं औचित्य साधून इथल्या ग्रामस्थाने सचिन दादा कांबळे यांना गाडी प्रदान आणि त्यांच्या घराचा गृहप्रवेश असा संयुक्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कोल्हापूर जिल्ह्यातील कायदेतज्ञ आदरणीय इंद्रजित कांबळे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महादेव ओवाळ, लखन आणि बाकीचे सर्वच सचिनवर प्रेम करणारे मित्र मंडळी, गावकरी बंधू आणि भगिनी, खरं तर माणसाला पैसा मिळवणं सोपं आहे, पण माणसाला माणसं मिळवणं फार अवघड आहे. आणि या फार अवघड परिस्थितीतून सुद्धा सचिन दादांनी जी माणसं आणि जो गोतावळा, जे नातं निर्माण केलं ते खऱ्या अर्थानं तुम्हाला आणि आम्हाला प्रेरणादायी. आयुष्यातला प्रचंड मोठा संघर्ष हा मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे, पण कोणत्याही संघर्षाला न डगमगता निव्वळ जोडलेल्या मित्रांच्या सहकार्यानं, सामाजिक विचाराच्या, सामाजिक बांधिलकी असणाऱ्या गावकऱ्यांच्यामुळं सचिन कांबळे आपला संघर्ष पेलू शकले. तुमच्यासारखे सगळे बहादर मित्र म्हणून, भाऊ म्हणून सचिन दादांना मदत केली आणि त्याचं फलित निश्चितपणानं आज उदयास आलेलं आहे. प्रचंड खस्ता, प्रचंड चळवळ आणि माणसं जोडायची कला ही सचिन दादाला पहिल्यापासून अवगत आहे. खरं तर या सगळ्या आजच्या समारंभाचा एकच संदेश आहे की भगवान गौतम बुद्धांनी जो आपल्याला शांततेचा आणि शांतीचा मार्ग दिला, मानवतेचा धम्म दिला आणि हा भगवान गौतम बुद्ध हा खऱ्या अर्थानं इथल्या मराठ्यांचा राजा आणि या मराठ्याच्या राजानं शांतीचा धम्म प्रसारित करून अखंड जगभर शांतता नांदावी म्हणून प्रचंड कष्टाखाल्या आणि तुम्हा आम्हाला हा धम्म दिला. आणि या धम्माच्या दिवशी सचिन कांबळेसारख्या लढवय्या कार्यकर्त्याला तुमच्याकडून एवढी मोठी भेट मिळाली, ती या तालुक्याचा आणि या गावाचा सन्मान आहे असं मला म्हणावं लागेल. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की गाड्या प्रचंड लोक घेत असतील, परंतु एखाद्या माणसाचा संघर्ष बघून, एखाद्या माणसाची या तालुक्याबद्दल आणि गावाबद्दलची तळमळ बघून आणि कधीही खोट्याच्या पाठी न जाता अन्याय करणारा माणूस कितीही मोठा असला आणि मी कितीही लहान असलो तरी त्याचा अन्याय खपवता कामा नाही, खपवून घेणार नाही, ही भूमिका मनाशी बाळगून माझ्या पाठीशी किती आहेत, कोण आहेत यापेक्षा मी सत्याच्या मार्गाने चाललोय, सत्यानं चाललोय, ही भूमिका घेऊन आपला संघर्षमय जीवनपट सचिनदादाने अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू केला. आता 2 नंबरवरची त्यांची धडपड जी आहे, 2 नंबरवरची दोन चाकीवर ती आता बंद झाली आणि सचिन दादासारख्या एका लढवय्या कार्यकर्त्याला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं अगदी 4 चाकी गाडी मिळाली. या 4 चाकी गाडीमध्ये सुद्धा मला एवढी गॅरंटी आहे की सचिन दादाला कुठल्याही प्रकारचा उन्माद येणार नाही, सचिन दादाला कुठल्याही प्रकारची रग येणार नाही. ही गाडी सुद्धा सर्वसामान्यांच्या अन्याय दूर करण्यासाठी, सर्वसामान्यांच्यावरचं संकट दूर करण्यासाठी, दुःखिताचं दुःख घालवण्यास, दुःखावर फुंकर घालण्यासाठी आणि अश्रुतांचं अश्रू पुसण्यासाठी या गाडीचा वापर त्यांच्याकडून होईल. यामध्ये माझ्या मनामध्ये किंवा तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका असता कामा नये. ही गाडी निश्चितपणानं चांगल्या कामासाठी, गावाच्या विकासासाठी, सर्व धर्मीयांच्या अन्याय अत्याचारावर वाचा फोडण्यासाठी या गाडीचा प्रवास असेल. आणि या गाडीचं नावच आहे संघर्ष रथ. संघर्ष रथ याचा अर्थच असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आम्हाला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि आपण या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी जी इथली संघटना मजबूत केलेली आहे, त्यांनी जो मित्रपरिवार आणि कार्यकर्त्यांचा जो ग्रुप तयार केलेला आहे तो निश्चितपणानं त्यांच्या त्यागातून निर्माण झालेला आहे. त्या कार्यकर्त्यांच्या जीवावर, त्या कार्यकर्त्यांच्या बळावर इथल्या प्रस्थापित अन्यायग्रस्त प्रस्थापित लोकांच्यावर हा संघर्ष रथ निश्चितपणानं न्याय देण्यासाठी काम केल्याशिवाय राहणार नाही. हा संघर्ष रथ देणं म्हणजे साधीसुधी गोष्ट नाही. दादानो, प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण श्रीमंत आहोत, आम्ही याहीपेक्षा मोठी गाडी घेऊ शकतो, परंतु लोकांच्या मनातून, लोकांच्या तळमळीतून आपल्या नेत्याला आपण गाडी द्यायला पाहिजे, त्यांच्या श्रमातून गाडी मिळायला पाहिजे. आणि या गाडीचं वैशिष्ट्य असं आहे की या गाडीचा जो पैसा आहे, तुम्ही जो गोळा केला आहे तो तुमच्या श्रमातून गोळा केला आहे, तुम्ही अजिबात 2 नंबर केला नसेल, म्हणजे या गाडीला 2 नंबरचा वास सुद्धा नाही. ही बाब अत्यंत चांगली आहे, कारण आंबेडकरी चळवळीतला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा, शाहूंच्या विचारावर चालणारा जो माणूस आहे तो या गोष्टीपासून निश्चितपणानं बाजूला असतो, अलिप्त असतो. आणि तुम्हासारख्या सगळ्या ह्या अगदी सामाजिक विचारावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची ताकद जी आहे ती ताकद निश्चितपणाने इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा सचिन दादाच्या पाठीशी राहावी अशी माझी इच्छा आहे आणि ती 100% तुम्ही पूर्ण कराल याबद्दल माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. आज त्यांना वास्तू त्यांच्या घरा म्हणजे वास्तूची गृहप्रवेश झाला आणि दुसरी गोष्ट आनंदाची म्हणजे त्यांना गाडी प्रदान झाली. आता ही गाडी प्रदान करत असताना त्यांनी निवड जी केली ती उत्तम कांबळे रिपब्लिकन पक्षाचा जिल्हा अध्यक्ष, अगदी सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी झगडणारा जिल्हा अध्यक्ष आणि एक कायदेतज्ञ वकील इंद्रजित कांबळे, म्हणजे जो सर्वसामान्य माणसाला न्याय मिळावा म्हणून कायद्याच्या कोर्टामध्ये अगदी पोट तिडकीनं लढतो आणि न्याय देतो, असा ह्या दोन न्यायिक माणसाच्या वतीनं एका न्यायिक माणसाला ही गाडी प्रदान होते, ही अत्यंत आनंदाची बाब आहे. आणि त्यांनी निवडताना ही दोन माणसं निवडली, लोकराजा छत्रपती शाहू राजांच्या जिल्ह्यातली ही दोन माणसं निवडलीत. म्हणजे छत्रपती शाहू महाराजांचा जो सामाजिक संघर्ष आहे, छत्रपती शाहू महाराजांनी जी सामाजिक चळवळ आम्हाला दिली, सामाजिक वसा आणि वारसा दिला, त्या विचाराच्या जिल्ह्यामधल्या दोन तगड्या कार्यकर्त्यांना बोलावून घेऊन हा कार्यक्रम त्यांनी केला. म्हणजे तो आमचा सन्मान नसून छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराचा सन्मान आहे आणि हा सन्मान निश्चितपणानं आम्हाला सुद्धा या सन्मानाची जाण आणि भान असेल. हा तुमच्या अगदी प्रेरणेनं, तुमच्या तळमळीनं, तुमच्या त्यागानं हा होतोय. या त्यागाचं थोडं सुद्धा तुम्हाला, त्या त्यागाची थोडं थोडं सुद्धा तुम्हाला पश्चाताप होणार नाही, अशा पद्धतीचं काम सचिनदादा कांबळे यांच्याकडून होईल, याबद्दल मी निश्चितपणानं आपल्याला विश्वास देतो. सचिनदादा कांबळेंच्यासारखा कार्यकर्ता तुम्हाला मिळाला, लढवय्या कार्यकर्ता मिळाला, हे तुमचं भाग्य आहे. आम्हाला सुद्धा आमचा पाठीराखा म्हणून सचिनदादा नेहमी आम्हाला प्रेमाचा आणि संदेशाचा गोडवा वाटतो. म्हणून सचिनदादा म्हणजे प्रस्थापितांना धडा शिकवण्यासाठी गाडी प्रदान केला, त्याबद्दल इथल्या गावकऱ्यांचं, पंचक्रोशीतल्या सर्व तमाम त्यांच्या मित्रमंडळींचं मी आभार व्यक्त करतो. आम्हाला इथं बोलवला.
आज तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीच्या निमित्ताचे औचित्य साधून आज <clears throat> मी बांधलेल्या रमाई निवास या वास्तूचा गृहप्रवेश सोहळा आणि मिरज तालुक्यातील शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी एक एक रुपये गोळा करून या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून गाडी मला प्रदान करावी आणि एक गाडी आपल्यासाठी भेट द्यावी अशी दादा बऱ्याच दिवसापासून सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती. पण मला काय फोर व्हीलरची आवड पण नाही आणि मला त्याचा छंद पण नाही काय, कारण मला स्वतःला ड्रायव्हिंग पण येत नाही, त्यामुळे मी <laughs> नाही, त्यामुळे मी नकोच म्हणत होतो. पण बऱ्याच जणांचा विषय असा झाला की काय अधिकारी भेटतील, काय आपल्यावरती प्रेम करणारे लोक भेटतील. मी त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी काय म्हणाले की सचिन दादा तुमच्याकडे गाडी पाहिजे. दादा तुम्ही कितीतरी वेळा म्हणला, इंद्र साहेबांनी सुद्धा कितीतरी वेळा मी ऑफिसला गेल्यानंतर म्हणले की तुला चारचाकी गाडी पाहिजे, काय मदत लागली तर सांग, पण गाडी तुला 100% पाहिजे. तुमच्या दादा ज्या ज्या वेळेला मी आलो त्यावेळेला सुद्धा तुम्ही सांगितलं की तू टू व्हीलरला फिरत जाऊ नकोस, तुला गाडी पाहिजे. तसेच आमचे महादेव साहेब असतील, बाकीचे सर्व आपले मित्रपरिवार असेल, त्या सर्वांनीच त्यांचा सर्वांचा एक आग्रह होता की बाबा एक आपल्याला फोर व्हीलर गाडी मिळावी. आणि जसं बेडग कमानीचं प्रकरण झालं आणि त्याच्यानंतर सुद्धा काही लोकांना वाटलं की बाबा काहीतरी जीविताचा धोका निर्माण होणार, त्यामुळं मिरज तालुक्यातील जे आमचे साथीदार आहेत, चळवळीतील सहकारी आहेत, त्या सर्वांनी या ठिकाणी गेल्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी ती गाडीचं नियोजन केलं आणि इर्टिका गाडी ही शोरूम इर्टिका गाडी तिने आज खरं वास्तविक गाडी 14 एप्रिलला आणायची होती, पण जरा अडचणीचा विषय होता, त्यामुळं आजचा दिवस निवडला आणि आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्याला मला ही गाडी प्रदान झालेली आहे. ही गाडी माझी नसून सर्व कार्यकर्त्यांची गाडी आहे. जसं उत्तम दादांनी सांगितले की ही संघर्ष आणि ज्यांच्यावरती अन्याय होणार आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी 100% या गाडीचा उपयोग होणार आहे. या गाडीकडून कोणत्याही दुरुपयोग होणार नाही अशी मी सर्व आपल्या म्हणजे आज आपण इथं जे काय जमलेलं आहात त्या सर्व मित्रपरिवाराला, ज्येष्ठ नेतेमंडळींना, अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो का यो जो संघर्ष या कार्यकर्त्यांनी दिलेला आहे त्याच्याकडून 100% वंचितांच्या वरती होणारा अन्याय, गोरगरिबांच्या वरती होणारा अन्याय, विद्यार्थ्यांच्या वरती होणारा अन्याय, शेतकऱ्यांच्या वरती होणारा अन्याय, बहुजनांच्या वरती होणारा अन्याय, त्याला वाचा फोडण्यासाठी हा संघर्ष 100% काम करणार.
अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण माझ्या प्रेमापोटी, माझ्या परिवाराच्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल परिवाराच्या वतीनं आणि बोलवाड ग्रामपंचायतीच्या वतीनं उपसरपंच असल्या कारणानं या ठिकाणी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो. आणि आपण या ठिकाणी आलात, राजकीय नेते मंडळी आहेत सर्व पक्षाचे, काही ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, आजी माजी जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, माजी सभापती हे सर्व या ठिकाणी येऊन या ठिकाणी शुभेच्छा दिला, त्याबद्दल त्यांचं सुद्धा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण भोजनदानाची व्यवस्था केलेली आहे.
रमाई निवास या घराचा गृहप्रवेश आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न झाला. या गृहप्रवेशाच्या निमित्तानं सर्व आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे संघटक कांबळे साहेब यांनी मंगलकामना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं सचिननं जेव्हा सामाजिक कार्याचा वसा घेतला आणि निश्चितच त्यांना तिथून यश प्राप्त होत राहिले. मग राजकीय भूमिका असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, अनेक प्रतीनं खऱ्या अर्थानं सचिन दादांनी आपली पावलं उचलत एक वेगळा ठसा या पंचक्रोशीमध्ये उमटवलेला आहे. गावामध्ये सुरुवात करत असताना सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं भांडण तंटा न करता खूप सुंदर असं त्या ठिकाणी नियोजनबद्ध या ग्रामपंचायतीवरती ठसा आपला उमटवलेला होता. गेल्या 4-5 निवडणुका खूप चांगल्या पद्धतीने निवडल्या आणि अक्षरशः आमच्या बहिणीला, माझ्या वर्षाताईला सुद्धा पंचायत समितीचं तिकीटसुद्धा तिला मिळालेलं होतं, पक्षाचं तिकीट तिला मिळालेलं होतं.
विश्वाला शांततेचा महान मार्ग दाखवणारे भगवान गौतम बुद्ध, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहूजी महाराज, ज्या ज्या महामानवांना तुम्हाला आपलं आयुष्य व्यतीत केलं त्या सर्व महामानवांना अभिवादन. आजचा जो गृहप्रवेश संपन्न होत आहे, गृहप्रवेश संपन्न होत आहे. खरं म्हणजे सचिन कांबळे आणि वर्षा कांबळे हे दोन्ही उभयता अतिशय सुंदर, वागण्याला सुंदर, जीवनमान सुंदर असे हे सुंदर जोडी आमच्या भाऊजीच्या आणि अक्काच्या पोटी जन्माला आले आणि हरकत नाही सचिन. आणि त्यांनी समाजकार्य इतकं मोठं आणि इतकं चांगलं केलेलं आहे. या पंचक्रोशीमध्ये जर कोणी विचारलं सचिन कांबळे कोण आहे तर आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श एक विचारवंत किंवा बाबासाहेबचा विचार चालवणारा सचिन यानं खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि आपली उन्नती करा. सचिननं तसं पाहिलं तर मी ज्यावेळी गोलवाडमध्ये एंट्री केलो आणि जे सचिनचा बंगला मला दिसाला, माझं खरंच ऊर भरून आला की सचिनने एवढी मोठी प्रगती केलेली आहे. आणि प्रगती करत असताना ह्या बंगल्याला, या घराला नाव सुद्धा रमाई निवास दिलेलं आहे. हे एक मोठी जमेची बाब मला हरकत नाही, कारण बाबासाहेबच्या लेकरानं, रमाईच्या लेकरानं इतकं सुंदर घर बांधलेलं आहे आणि ते बाबासाहेबच्या रमाईला अर्पण केलेलं आहे, मला हरकत नाही. इतकं सुंदर असं घर, एका बौद्धाचं घर कसं असावं तर सचिन आणि वर्षाचं घर असावं असं मी म्हणेन. हे आवर्जून ठासून सांगेन की असंच घर बांधावं. हे बौद्धाचं घर कसं असावं तर सचिनचं घर असावं असं मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. सचिन इतका मेहनती आहे, समाजसेवक आहे. बेडगच्या कमानीच्या संदर्भात आमचं जास्त मुलाखत झाली.